रोहित पवार यांनी सरकारवरती टीका केली आहे. हे सरकार गजनीसारखं आहे, विसरभोळं सरकार आहे असं म्हणत रोहित पवार यांनी सरकारवरती टीका केली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा सरकारला विसर पडलाय असंही पवार यांनी म्हटलंय. कर्जमाफीची योग्य वेळ निवडणूक जवळ आल्यावर असते का असा सवाल रोहित पवार यांनी सरकारला उपस्थित केला.
शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेले आहे, महिलांना विसरलेलं आहे, माता भगिनींना विसरलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे. शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही. पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने, आज शेती दिन आहे, किसान दिन आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही कृपा करून आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीपासून इतर सर्व योजना त्या त्या ठिकाणी जाहीर कराव्या. तुम्ही बोलला होता की योग्य वेळेस करू, मग आम्ही असं समजायचं का इलेक्शन आलं तरच तो योग्य वेळ? मग हे तरी कुठेतरी त्या ठिकाणी सांगावं. पण हे जे गजनी सरकार आहे, म्हणजे विसरभोळा कारभार, गजनी सरकार विसरभोळा कारभार अशी यांची परिस्थिती आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही 7-12 कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही.